गावाकडे अजूनही काही रीतीभाती आहेत. कोणी पाहुणे आले की त्यांची उठबस करणं, त्यांचं सर्व काही जिथल्या तिथं करणं आणि याला अपवाद तर माझी सून अजिबातच नाही. ती अगदी निसंकोचपणे अगदी कोणीही पाहुणे येऊ दे त्यांची उठबस करणार आणि निघताना अजून गावाकडे या अशा परंपरा आहेत. सुवासिनींना हळदी कुंकू देणं आणि वडीलधाऱ्यांच्या पाया पडणं, त्यांना अगदी वाटेपर्यंत जाईपर्यंत वाटे लावणं, म्हणजे थोडक्यात घालवणं आणि अगदी ते दिसेनासे होईपर्यंत त्यांना पाहणं, ह्या परंपरा खरंच अजूनही गावाकडे टिकून आहेत आणि माझ्या घरी तर नक्कीच आहेत.
रस्त्याला
आणि माझी सून अशी आहे की ती शेवटपर्यंत टिकवणार याची मात्र मा मात्र मला खूप खात्री आहे. तर हे बघा आमचे पाहुणे चाललेत आणि आमच्या तिथं रोडचं पण काम चाललं आहे, त्यामुळे ते निघालेले आहेत आता.
गावाकडं असं रस्त्याला जाईपर्यंत आणि तो माणूस दिसेनासा होईपर्यंत तिथंच थांबणं, पाहणं हे आजही चालू आहे आणि अजूनही चालू राहील. तर चला.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि आजचा दिवस म्हणजे गुरुवार आणि आज आहे या वर्षातील गुरुपुष्पामृताचा शेवटचा दिवस, म्हणजे शेवटचं गुरुपुष्पामृत. तर या दिवशी आपल्या देवाची कुठल्याही आपण ज्याची उपासना करतो त्याची सेवा करायची असते. तर आज नेमका गुरुवार आणि क मी अगदी उंबराचं झाड शोधतच होते की ज्याला मला प्रदक्षिणा घालता येईल, त्याला मी पाहतच होते. पण योगायोग असा की आमच्या दारात ते कालच आम्हाला सापडलं. तर हे बघा किती छान मस्त म म्हणजे कोवळं रोपडं आलेलं आहे. तर ते कालच आम्हाला दिसलं आणि मी त्याची पूजा केली आणि त्याला प्रदक्षिणा घातली. इथंच बाजूला आहेत उंबराचे झाडं, पण प्रदक्षिणा घालता येत नाही. आणि गुरुपुष्पामृताच्या दिवशी याला अगदी तुपाचा दिवा लावून, गाईच्या तुपाचा दिवा लावून त्याची पूजा करणं हे सर्वात उत्तम. आजचा दिवस म्हणजे ज्याप्रमाणे साडेतीन मुहूर्तातला एक मुहूर्त असतो ना, त्या मुहूर्तासारखाच आजचा दिवस गुरुपुष्पामृताचा दिवस असतो. काही लोक या दिवशी सोनं खरेदी करतात, वाहन खरेदी करतात किंवा बारसं, लग्न, मुंज असे चांगले चांगले कार्यक्रम ठेवतात या दिवशी आणि ह्याला तर चला आपल्याला जायचं आहे आता शेतामध्ये.
या दिवसाला खूप महत्त्व आहे.
रामकृष्ण हरी मंडळी, हे बघा आपण त्या दिवशी लावलं होतं कांदं, म्हणजे हे अख्खालं कांदं गोठ, त्याला गोठ म्हणतात. आता हे याच्यापासून बी तयार होतात. तर हा कांदा असा लावला ना की ह्याला एक कोंब येतात आणि मग त्याचं बी तयार होतात. हे बघा हे असं फुटतात. एवढं लावलं आणि थोडंसं रान शिल्लक राहिलं होतं म्हणून आता मी पुन्हा आणलेत हे एवढं लावायला. तर आता हे पुढचं लावायचं एवढं.
हे बघा आपण लावलेला लसूण कसा उगवला आहे, बारीक आहे अजून, मस्त कोंब आल्यात त्याला. बघा भाजी अशी एक वस्तू आहे ना हरभऱ्याची, ती सीजनलाच खायला मिळते ना. बघा आमची एक पाहुणी आली भाजी नेण्यासाठी, फक्त फक्त आणि फक्त भाजीसाठी. सगळे कमी मिळते पण अशी ताजी ताजी खुडलेली नाही भेटत. भले इतक्या मोठ्या मोठ्या काड्या असतात, आपल्या स्वतःच्या हाताने खोडून खाण्यात काही मजाच वेगळी असते ना. तर बघा आमची पाहुणी, सांगा बरं का आमची पाहुणी कुणासारखी आहे आणि ही कोण असू शकते माझी.
ओळखतात लोक लगेच आपल्या चेहऱ्यावर.
हरभऱ्याची भाजी म्हणजे ना वर्षातून एक मै मस्त भाजी आहे. आता त्याला आल्यात फुलं, आता काय खायला भेटायची नाही, त्यामुळं तिला फोन केला, म्हणलं आहे तर घेऊन जा, परत काय भाजी मिळणार नाही. तर हे बघा आमची पाहुणी खुडती भाजी हरभऱ्याची. झाली का? चला आम्ही चाललो आता घरी. काय काय भाज्या भेटल्या? पपई, आंबट चुका, पालक, चवळी, भेंडी आणि हरभऱ्याची भाजी.
भेंडी,
तरी
पावट्याच्या शेंगा अजून निबार नाही झालेल्या. शेपूची भाजी थोडी जरी पालकाच्या भाजीत घातली तरी मस्त भाजी होती पालकाची.
हा, वास येतो चांगला. हे सगळं असं खुडून टाकलं चांगली येईल ना परत दुसरी.
अगं पहिली पण खोडली होती, पोरं नाचले ना.
पान आहेत ना, खुडून टाकायची.
अजून पावट्याच्या शेंगा निबार झाल्या नाहीत. ए आळूची पानं घ्यायची का ग तुला? आणि त्याचे डाग लय साडीला घाण पडते ना, अशी उलटी तर पानं उलटी.
काय नुसती तूर लावली काय?
हा, सोयाबीन होतं त्याच्यात, सोयाबीन काढून घेतलं.
शेंगा लागल्या का ग निबार व्हायला?
चांगलं हा लागले. काय साऱ्यांना लागले काय जरा, काय दोन तीन साऱ्यांचे बी वेगळे आहेत ना, त्याला आधी शेंगा लागल्यात.
होय, उलट लय भारी पीक केलंय, मला लय पटलं तेच. हा ना, कारण आहे ना काय हरभऱ्याचं तरी असं किती झालं असतं.
तेच ना, आणि त्यालाच वावरालाच लागत आहे किती घालवायला आधी नीट करायला आणि याला.
मग तुरीला तुरीचं चांगले होते ना बरं, चांगल्या तुरी होत्या ना. बघू किती होत्या तुला, किती पोती होत्या त्या वर्षी. आई बाप गेल्याच्या नंतर एकामेकाला कोण असतं ना, मग हे नातं आहे बघा आमचं.
फोटो काढते.
आहे का आम्ही एकसारख्या दिसायला? नाही ना, ती गोरी आहे, मी काळी आहे जरा. चला देवाने ठेवलंय तसं राहायचं. मी शेतीत काम करते, ती शहर वस्तीला राहते म्हणून ती तशी आहे आणि मी अशी. तर चला आता घरी.
भाजी खुडायची जोगीच नीट नव्हती, त्यामुळे भाजीच उरकाना खुडायची. शेड काय काय निभार लागायचं तोडायला लागलं.
नाही,
कवळं असं
आता बागूबाईची भाजी आहे ना, ती खुडाय मस्त तरी फुल आलं त्याला.
शिव उठला तू?
हा, अगं नंगा पुंगा सारखाच मुतून मुतून त्याने जाम केलं.
आणायचं ना
बीट आणाय सांगितलं होतं, आणलं का?
मला पण लावलं. दिसलंच नाही.
बीट
बघितलं.
बीट दिसत नाहीच.
आज त्या भाजीवाल्यांपाशी
हा मग भाजीवाल्यापाशी पाहतो मग एक जणाचा उद्या गेलं ना की त्याला सांगतो आणायला.
चुकून झालं. हा?
दोन जायला लागलं.
दोन दोन रूमच चौदा आहे तुमची. ते दहा बरं. चौदा दहा चोवीस. ते नाही
काय करतो रे? हा
दहा.
ते तिला लावले खाली चौघी जण.
बाप्पा हा चालेल.
चौघे दाखवा.
शेवड्याचं काय कर प्रथा दाखवायच्या आपल्याकडच्या. काय काय ठिकाणी असलं फार राहिलं नाही. आता दुसऱ्या पोराच्या.
निर्मला तर कधी यायची बाई आमच्या घरी.
येऊ ना.
आता मला आलं दिसत.